नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. महाराष्ट्र केसरी खुलागट माती विभागामध्ये आज आपल्याला तुफानी कुस्ती बघायला भेटणार. उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड विरुद्ध संदीप मोटे यांच्यामध्ये आपल्याला संध्याकाळच्या सत्रामध्ये एक तोडीस तोड आणि काटाने तुफानी कुस्ती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर सर्व कुस्ती प्रेमीची या कुस्तीवरती नजर राहणार आहे. या कुस्तीमध्ये उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड विजय होणार मित्रांनो. या कुस्तीमध्ये जर उलटफेर झाला तेव्हाच संदीप मोठे जिंकू शकतो मित्रांनो. पण या कुस्तीचा निकाल मित्रांनो, महेंद्र गायकवाड संदीप मोठे विरुद्ध महेंद्र गायकवाड यांच्यामध्ये जी संध्याकाळच्या सत्रामध्ये माती विभागामध्ये जी कुस्ती होणार आहे याच्यामध्ये महेंद्र गायकवाड विजयी होणार मित्रांनो. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, या कुस्तीमध्ये संदीप मोठे पैलवान जिंकणार का महेंद्र गायकवाड जिंकणार मित्रांनो? आपल्याला काय वाटतं? पण माझा अंदाज सांगते मित्रांनो, या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड विजयी होणार आणि पुढच्या पाचव्या फेरीमध्ये पोहोचणार मित्रांनो. ही चौथ्या फेरीमध्ये ही कुस्ती आपल्याला संध्याकाळच्या सत्रामध्ये बघायला भेटणार मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला कनेक्ट करा.